वजन कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय तुम्ही नियमित करू शकता. सर्वप्रथम मी सल्ला देईन की सूर्यास्ताच्या अगोदर तुम्ही जेवण करायला सुरुवात करा, याने तुमचं उत्तमरित्या वजन कमी व्हायला मदत होऊ शकते. त्याचप्रमाणे आहारामध्ये जास्तीत जास्त तंतुयुक्त किंवा फायब्रस फूड ठेवा, त्यांनी तुमचं चांगले कोलेस्ट्रॉल वाढतंय आणि शरीरातील मेदधातू कमी होऊन वजन कमी व्हायला मदत होऊ शकते. अ, पाचक तत्व असलेले लसूण, हळद, अ, आलं यांचा वापर तुम्ही तुमच्या जेवणामध्ये जर केला तर त्यांनी तुमच्या शरीरातील मेदधातू कमी होऊन वजन कमी व्हायला मदत होऊ शकते. रात्री झोपताना अ, जिरे, ओवा, हळीव आणि मेथ्या यांचं मिश्रण जर तुम्ही नियमित घेतलं तर त्यांनी तुमचं वजन कमी व्हायला, मेदधातू कमी व्हायला मदत होऊ शकते. हर्बल टी हा सुद्धा वजन कमी करायला मदत करतो. ॲपल सायडर व्हिनेगर तुम्ही दररोज सकाळी घेतल्यामुळे सुद्धा तुमचं वजन, शरीरातील चरबी कमी व्हायला मदत होऊ शकते. आयुर्वेदीय औषधांपैकी त्रिफळा गुगुळ तुम्ही जर नियमित घेतलं तर त्यांनी तुमचं वजन कमी होतं. चंद्रप्रभा वटी वजन कमी करायला भरपूर उपयोगी पडणारी आहे. का कांचनार गुगुळ हे सुद्धा शरीरातील मेदधातू कमी करायला उपयोगी पडतं. त्रिफळा चूर्ण आणि मेथी यांचा काढा दररोज रात्री झोपताना जर घेतला तर त्यांनी तुमचं वजन कमी व्हायला मदत होऊ शकते.